मला असं वाटत की मला लोकशाही तर माझ्या एका मताची किंमत सुद्धा खूप मोठी आहे याची जाणीव मला आहे आणि म्हणूनच मी मुंबईतला प्रवास करून पुण्यात येतो मतदान करतो आणि परत मुंबईत जाऊन काम करतो त्यामुळे आणि माझी बायको आम्ही दोघेही मतदान करतो आता लवकरच माझ्या मुलाला सुद्धा अठरा वर्षाचा तुम्ही त्यालाही मतदानाचा हक्क प्राप्त आम्ही याच पद्धतीने मतदान करू माझं सगळ्यांनाच सांगणं आहे की हा एक लोकशाहीचा उत्सव आहे निवडणुकांचा उत्सव आहे लोकशाहीचा सण आहे सागर सागर एखादा आमदार खासदार निवडून असेल आपण मत नाही दिल्याने काय फरक पडणार आहे जे होणार आहे ते होणार आहे असा जर तुम्ही निराशावादी विचार करून घरात बसून राहिलात तर त्यांनी कुठलाही बदल घडणार नाही भले तुम्ही कुठल्याही उमेदवाराला मत द्या जो तुम्हाला योग्य वाटतो त्याला मत द्या पण मत द्या ते मत वाया घालू नका कारण अनेक वेळेला बोगस मतदानाचे प्रकार सा। तुमच्या नावावरती कदाचित दुसरं कोणीतरी मतदान करू शकतं तुमच्याकडे जर तुमचं नाव आलं नाही तर त्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारा त्याच्यापर्यंत ती माहिती पोहोचवा आपल्याला माहिती आहे की आपलं मतदान कधी होणार आहे लोकसभेचं असेल विधानसभेचं त्याच्या अतिरिक्त आपल्याकडची आपल्याकडचं मतदान ओळख आहे की नाही आपलं यादीत नाव आहे की नाही या गोष्टी चेक करा कारण हे आपलं प्रथम राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि जे आपण पार पाडलंच पाहिजे कुठला कुठलंही आस्थापन कुठलीही संघटना कुठलीही कंपनी तुम्हाला मतदार मतदानापासून वंचित ठेवू शकत नाही तुम्हाला जर त्या दिवशी मतदान करायचं असेल तर कुठलीच शक्ती तुम्हाला त्याच्यापासून बाजूला ठेवू शकत ते फक्त तुमची इच्छा पाहिजे आणि जरूर मतदान करा तुमच्या प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला तुम्हाला सोयीचं वयोवृद्ध माणसांना चालावही चढावही लागणार नाही अशा ठिकाणी निवडणूक आयोगाने या सगळ्या व्यवस्था उपलब्ध करून आहेत वयोवृद्ध लोकांच्या घरी जाऊन तुम्ही ते लोक मतदान करू शकतात त्यामुळे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आपली जबाबदारी आहे आपण आपल्याला जो वाटेल तो उमेदवार आणि अशा पद्धतीने भारतातल्या सगळ्या लोकांनी विचार केलेला उमेदवार या देशाचं भवितव्य घडू शकतो आपल्याला उत्तम आयुष्य देऊ शकतो आपला देश सुजलाम सुकलाम करू शकतो त्यामुळे आवर्जून घरातून बाहेर पडा आणि मतदान फोडाफोडीचं राजकारण फोडाफोडीचं राजकारण पाहिलं का वाटतं काहीच बोलायचं नाहीये मला त्याच्याविषयी शून्य इंटरेस्ट आहे पण मला माहिती आहे मला कोणाला मतदान करायचंय जे माझं ठरलेलं आहे आणि मला माहिती आहे की हे माझं राष्ट्रीय कर्तव्य आहे ते मी पार पाडतो माझं तेच अनेक वर्ष तेच आवाहन आणि प्रत्येक जण त्याच्या त्याच्या आवाहन करतोय की कंटाळा करू नका मत द्यायला अक्षरशः पाच ते दहा मिनिटांचं काम असतं जाऊन तुम्हाला ते बटन दाबायचं असतं आणि त्याच्यावर तुमचं मत द्यायचं असतं त्यामुळे टक्केवारी कमी झाली तर जो उमेदवार तुम्हाला अपेक्षित नाहीये कदाचित तो उमेदवार निवडून येऊ शकतो त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर असं वाटत असेल की बदल घडला पाहिजे तर बाहेर पडा आणि तुमचं मत घ्या